नमस्कार मी नरेंद्र बाबाराव गायकवाड पहिल्या प्रथम बळरामपूर सर्कलमधील सर्व जनतेस दिपाळीच्या निमित्तानं हार्दिक शुभेच्छा देतो आणि सर्व जनतेला मी असं नम्र आवाहन करतो की आता जिल्हा परिषद ही बलरामपूर सर्कल अनुसूचित जाती सर्वसाधारण सुटलेला आहे आणि मी माहिती तुम्ही इच्छुक उमेदवार आहे तरी सर्वांनी या ठिकाणी मला आशीर्वाद द्यावा होता। दे दे नहीं। नहीं। हो बरोबर आहे मी दोन हजार सात ला वरमपूर मधून बहुजन समाज पार्टीचा उमेदवार होतो त्या काळामध्ये माझा मतदान पराभव झाला होता नौखा मी उमेदवार होतो आता गेली सतरा अठरा वर्षापासून मी समाजकारणात राजकारणात आहे लोहापंचायत समितीला मी उपसभापती म्हणून अडीच वर्ष काम केलं आदरणीय नांदेड जिल्ह्याचे लोकनेते मान्य प्रतापराबाई चिखलीकर साहेब यांनी मला संधी दिली या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आणि आनंदराव भोंडारकर साहेब परिषदेचे सन्माननीय आमदार हेमंत भाऊ पाटील यांनी मला यावेळेस जर बडरामपूर सर्कलमधून जर यावेळेस जर संधी दिली तर निश्चितच मी या ठिकाणी जदी सेवा करणार आहे माझी स्वतःची एक आटो संघटना आणि टॅक्सी संघटना असल्यामुळं की त्या संघटनेचा महाराष्ट्राचा आदेश असल्यामुळं या मतदारसंघामध्ये अनेक माझ्या संघटनेचे <coughs> कार्यकर्ते पदाधिकारी आहेत आणि मी लोकल माझं सगळं बालपण या बलरामपूर मतदारसंघात गेले मध्ये गेलेलं आहे त्यामुळे माझे सगळे नाते गोती मित्रमंडळी आणि पक्षाचे लोक आहेत त्यामुळे निश्चितच यावेळेस जनतेने मला यावेळेस आशीर्वाद द्यावा आणि आपले जे कोणती कामं असतील आणि मी एक नवयोग कार्य आपल्या सगळ्याचा कार्यकर्ता आहे आपलं कधी जर कोणते जरी काम करतो मी रात्री अर्ध्या रात्री बारा वाजता आपलं काम करेच्या या ठिकाणी माझा उद्देश राहणार आहे आजपर्यंत मी कामं करत आलो आणि याच्यानंतर आपण आशीर्वाद दिल्यानंतर मी कामं करत राहील येणाऱ्या काळात उमेदवार आहे काँग्रेस असल शिवसेना शिंदे गट असत याची आता उमेदवार म्हणून फिरत आहे मी आणि जवळपास माझं मतदारसंघामध्ये एक दौरा जवळपास पूर्ण मी केलेला आहे आणि प्रत्येक मायबाप जण जनतेच्या जाऊन जान मी सर्वांच्या आशीर्वाद गाठीभेटी घेतलेल्या आहेत आता प्रत्येक गावामध्ये कॉर्न सभा वगैरे आयोजित केली तिथे सरपंच उपसरपंच तंडामुखी आदिशे चर्मन वगैरे जे जे काही आणि माझ्या संघटनेचे जे जे काही माझ्या मित्रमंडळी प्रेम करणार होते त्या सर्वांनी मला आशीर्वाद दिलेला आहे आणि त्यांनी सांगितलंय तुम्ही माहिती करून जर आलात तशा की तुम्हाला आम्ही निवडून आणून असं लोकांनी मला आश्वासन दिलेलं आहे आपण एक आमदारांच्या सक्रिय ओळखले जात तर आपल्याला हो आता चिखलीकर साहेबांनी मला कामाला लागल्यामुळे मी या ठिकाणी आलो हो चिखलीकर साहेबांना सांगण्यामुळे इथं आलो आणि पुन्हा या मतदारसंघाचे आदरणीय लोकप्रिय आमदार गोंडारकर साहेब असतील आदरणीय माझे आमदार मोहनान आंबडे असतील मी ह्याला जाऊन यायला बोलून आशीर्वाद घेऊन मी माझ्या कामाला लागलेला आहे जवळपास माझा एक दौरा मतदारसंघाचा पूर्ण झालेला आहे आणि इथल्या टोटल माहितीच्या नेत्याचा मला या ठिकाणी आशीर्वाद आहे